A B K news twenty four, आवाज जनतेचा.
नव्या दमाचा नवा गडी. नव्या सरकारच्या काळातले पहिलेच अधिवेशनात सोयाबीनच्या भावासाठी गरजले आमदार सिद्धार्थ खरात यांनी आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या व्यथा सभागृहामध्ये मांडल्या आहेत. ते म्हणाले की शेतकऱ्यांनी आपले सोयाबीन तीन हजार ते चार हजार रुपयांच्या भावात विकले. शासनानं हमी भाव म्हणून चार हजार आठशे रुपये अधिकचा भाव देऊ केलेला आहे. परंतु शासनानं नाफेडची खरेदी लवकर सुरू केली आहे, परंतु त्यामध्ये विकायला शेतकऱ्यांनी माल आणला नाही. याचे कारण असे की सोयाबीन शेतकऱ्यांना इतर व्यवहार करण्याकरिता विकणं गरजेचं असल्यानं शेतकऱ्यांच्या घरातील सोयाबीन विकले गेले. सोयाबीनचे भाव कमी होत गेल्यानं शेतकऱ्यांना जो हमीभाव दिला त्यामधील जो हजार ते दोन हजार भावाचा फरक पडलेला आहे, त्या फरकाची रक्कम शासनानं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी विनंती या दरम्यान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना केली आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात जवळपास ऐंशी टक्के सोयाबीन पेरा आहे. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांची परिस्थिती सारखीच असल्यानं त्यांच्यावर या सुलतानी संकटाचा सामना करण्याची वेळ येऊ नये. परंतु परिस्थिती अशी घडत आहे की मेहकर मतदारसंघातील गुंजखेड या गावात सात शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यामुळे परत याच मार्गाने शेतकरी जाऊ नये अशी भीती सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केली आहे. वाशिम जिल्हा विशेष प्रतिनिधी नारायणराव अरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.